हॅलो, अरे लेका सूर्या, ते काय पूजीचा मॅटर केला रे बबल्या नानी तू? हा लेका, ती मर्दा पाक शिंबूड पातळ होऊस माझ्याकडे फोन लावून लागल्या रडायला. माझ्या डोसक्याला वन करून ठेवलाय तिचा बाल तर माझ्या घरात बोंबलं दोन्ही हाताने. हा म्हणजे तुम्ही करा सगळ्या झुंबड्या आणि मी नसत्याला बसू काय इथं? मला काय कामं नाही ते? काय लेका सांगा लागलाय तू? गुलाब देऊन आलाय तिला लेका, झेंडवाचं फुल म्हणून गुलाब देऊन आलाय तिला. काय कळत नाही, आण खायत नाही ती. हा. बबल्यानं मध्ये यायचं नाही. बबल्या झाला का नाद कुठे करतो? बबल्या काय आहे माहित आहे ना हो तुला? बबल्या माणसाला आहे ती. ट्रॅक्टर फिरवी काय वाटेल ते फिरवीत असते ती. हा, पुरगीच्या मागे ट्रॅक्टर घेऊन कोण फिरतंय का सांग बघू? ह्यो नाही ते करीत बसतो. याला कधी उद्योग नाहीत. याला जरा टिपिरे पाडा लागतात बबल्याला. हा, तुम्ही तुमचं कधी काय तुमची काशीत घालायची घाला, खरं माझ्या डोसक्याला ताप करू नका. माझा बाबा कधी माझ्याकडे डोळे वटरून बघा लागलाय. हा, माझी सगुनी माझ्याकडे कधी पायतान घेऊन बसती माझ्या मागे बघित. हा, लाटण्यानं फोडून काढलाय तिनं डोसक्यात माझ्या घातले लाटणे तिनं रात्री. होय, नाही ते तुमची तुमची झुंबडी तिमडी मिटवा बघ संग काय असेल ते झुंबडं तुझं मिटवून टाकते. माझ्या डोक्याला ताप नको बघ. होय होय, ती पोरगी चांगली आहे बिचारी उगाच. हा, बर बर बर, ठेव. लेका लई शहाणा आहे.